नमस्कार, Satya News 18 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण या बेनोडा भीमटेकडी या परिसरामध्ये आहे. एकूण राज्याच्या 288 जागांपैकी आज निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. आपल्या काही ज्येष्ठ मतदार मतदार आपल्या सोबत आहे. दादा, काय सांगाल, कशा प्रकारे मतदान होत आहे आणि काय काय भूमिका आहे?
मतदान आमच्या एरियामध्ये शांततेने होत आहे. आणि आमच्या नगरातले जे लोक आहे त्यांना परिवर्तन पाहिजे.
बरोबर.
कारण कसं आहे, 15 वर्ष आपण ज्या व्यक्तीला निवडून दिलेलं आहे त्या व्यक्तीनं लोक म्हणतात कामं केले, पण आम्हाला असं दिसून येत नाही. आता तुम्ही इथे न्यूज रिपोर्टर आहे, इथे बाजूला बघा तुम्ही किती कचरा आहे.
बरोबर.
आहे ना? हे जर आपल्या नगरामध्ये आता आपल्या विधानसभेमध्ये किती कचरा असेल, हा साधा प्रश्न कचऱ्याचा सांगितला मी.
बरोबर.
आता राहिलं आपल्या आमदार साहेबाची गोष्ट, आमदार साहेबाचा दिल्ली पब्लिक स्कूल हे एक स्कूल आहे.
हे वाईट माणसं जिथं असतात त्यांच्यापर्यंत हे येत नाही.
तर आम्हाला असं वाटतं का दर 15 वर्षामध्ये जर आमच्या झोपडपट्टीमधल्या जे लोक आहेत त्यांच्या एरियातले जर 5-5 लोक जर दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये मुलं घेतले असते तर आमच्या बहुजनाचे लोक,
तर पीपी काम केलं नसतं. हॅलो,
बहुजनाचे जे लोक आहे, मुलं आहे, त्यांना कमसे कम बडनेरा विधानसभेतले 50 ते 50 लोक तर 50 मुलं तर दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये शिकले
हा, हॅलो, ते पण आता इथे येऊन घेतले पैसे.
रोजगार भेटला असता.
असते.
बरोबर.
नाही, दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये त्यांना शिक्षण मिळालं असतं.
शिकले असते. बरोबर.
हे आमचं म्हणणं आहे. चुकीचं आहे का तुम्ही सांगा?
नाही.
चुकीचं आहे का?
नाही.
हे जनतेचं म्हणणं आहे.
बरोबर. म्हणजे यावेळेस बडनेरा विधानसभेमध्ये नक्की गेल्या 15 वर्षापासून आमदार रवी राणा हे नेतृत्व करायचं, मला यावेळेस नवीन चेहरा पाहिजे.
नक्की नवीन चेहरा पाहिजे.
निखिल भाऊ, काय सांगाल?
मी तर काही सांगू शकत नाही, फक्त आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा नेता आम्हाला पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा नेता फक्त एकच आहे या बडनेरा विधानसभा उभा सध्याच्या घडीला, तो तुम्ही समजू शकता कोण आहे, तुम्ही सांगायची गरज पडतच नाही. ठीक आहे.
तर हा होता गेल्या 15 वर्ष, गेल्या 3 पंचवार्षिकपासून आमदार रवी राणा हे बडनेरा मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे. यावेळेस या संपूर्ण मतदारसंघाचा आढाखडा केला. एकंदरीत या मतदारसंघामध्ये सर्वांना एक नवीन चेहरा म्हणून सर्वांचा होप आहे. धन्यवाद. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.